सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथील किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा अखेर कोसळला टक्केवारीच्या नादात अत्यंत तकलादू बांधकाम करणाऱ्या या सरकारचा चेहरा या निमित्ताने उघड झाला असून छत्रपती शिवरायांचा अपमान महायुती सरकारने केल्याचा आरोप माजी मंत्री आणि आमदार ऍडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केला आहे राजकोट किल्ल्यावर राज छत्रपती शिवरायांचा जो पुतळा पडला कसा काय पडला आणि का पडला म्हणजे कोणी किती खायचं हे भाजप सरकार करत तरी आहे हे तरी काय आहे हे टक्केवारीचं सरकार आहे म्हणजे एअरपोर्ट तुटतात सगळं तुटतात आणि आज छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळतो आदरणीय पंतप्रधानांनी त्याचं अनावरण केलं होतं ना महाराष्ट्र माफ नाही करू शकत टक्केवारीचं सरकार आहे भाजपचं यांना दाखवावंच लागणारं यांची जागा काय आहे छत्रपतींचा अपमान महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही